रामचंद्रांच्या जीवनावर पहिली जर मोठी आरती कोणी लिहिली असेल तर मराठी भाषेतल्या संत परंपरेमधले मराठी कीर्तनकाराचे आद्य जनक संत नामदेव महाराजांनी पहिली आरती लिहिली आहे. आणि त्यामुळं त्यांचा सन्मान या क्रमामध्ये ठेवण्यासाठी आज विष्णुदास नामा या नामदेव महाराजांनी लिहिलेल्या रामाच्या आरतीचं श्रवण करूया. उद्या समर्थांनी लिहिलेली एक आरती म्हणू आणि परवा समर्थांनी दिलेली दुसरी आरती घेऊ. सगळ्या रामांच्या आरती, आधी गणपती, मग राम, मग हनुमंत. या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं असेल गणेशांची मूर्ती आहे, रामचंद्रांचंच रूप ज्याच्यामध्ये आपण पुढच्या कालखंडात बघितलं अशा छत्रपती शिवरायांची मूर्ती त्या ठिकाणी आहे. आणि अनेकांना आज नवीन आल्यावर कळलं नसेल की हे तिसरं आसन कोणाचं मांडलं आहे, तर जिथे रामकथा असेल तिथे मारुतीराय येऊन असतातच, ते बसतातच, अशी आपल्या सर्वांची दृढ श्रद्धा असल्यामुळे ते मारुतीरायांच्यासाठी आसन ठेवलेलं आहे. तेव्हा वेळ मिळाला तर बाकी कोणाला नाही तरी मारुतीरायांना नमस्कार करून जायला हवं हो, कारण मारुतीरायांच्या कृपेनं रामचंद्रांच्या पर्यंत आपल्याला पोचता येणार आहे. अर्थात सर्वच रूप त्याच भगवंताची आहेत. गणेशांना विघ्नहर्ता म्हणून नमस्कार करावा, शिवछत्रपतींना रामकार्य करणारे याच्या पुढचे अवतारी महापुरुष म्हणून वंदन असावं आणि त्यांना मारुतीरायांना आमच्या या रामकार्याला यश दे म्हणून प्रार्थनेसाठी सुद्धा या ठिकाणी वंदन असावं. तेव्हा आरतीसाठी आपण सगळे उभे राहूया. तीन आरती आपल्याला ओळीनं म्हणायच्या आहेत. तीन आरत्या झाल्या की आपल्याला वंदे मातरम आणि मग त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला विश्रांती. मला आनंद या गोष्टीचा आहे की रामकथा असल्यामुळे किंवा कुठलीही ऐतिहासिक कथा, धार्मिक कथा ही कुठल्या एका प्रांताची नाही, त्यामुळे हे मराठी लोकांनीच येऊन ऐकलं पाहिजे अशी काही सक्ती नाही. विविध भाषांमध्ये विविध प्रांतांमध्ये राहणारे माणसं जी नोकरी धंद्याच्या निमित्तानं आता महाराष्ट्रात आहेत आणि या गावात आहेत, अशा सर्वांसाठी आहे. म्हणजे रत्नागिरीमध्ये कोणी कानडी माणसं राहत असतील ज्यांना व्यवहारापुरतं मराठी कळतं, अशा आपल्या कानडी मित्रांना सुद्धा बोलवायला हरकत नाही, तमिळी मित्रांना बोलवायला हरकत नाही. आता दुर्दैवाने थोडंसं असं आहे की तमिळनाडूकडे रावणाची मंदिर आहेत आणि एकाच आपल्याकडचा हा एकच देश असा भयानक आहे की जिथं रामाचंही मंदिर असतं आणि रावणाचंही मंदिर असतं, देवीचंही मंदिर असतं आणि त्या महिषासुराचंही मंदिर असतं. हा नाशिकमध्ये तर शूर्पणखेचं मंदिर आहे, आपल्याला आश्चर्य वाटेल. आता शूर्पणखेचं स्थान असावं पण मंदिर हा शब्द त्यासाठी वापरावा का, तर याच्यावर सुद्धा अजून आपल्या भारतीय आचार्यांनी एकत्र येऊन काही ॲक्शन प्लॅन घेतला नाही. त्यामुळे तो आजार इतका वाढत गेलाय की आता ते रावणाचे समर्थक महाराष्ट्रामध्ये घुसलेत आणि आपल्याकडच्या अनेक लोकांना रावण सेना नावाचे ते आता टी शर्ट वाटायला लागले.
इतकंच नाही तर महात्मा रावण नावाच्या अत्यंत घाणेरड्या पुस्तकाचं लेखन झालंय, त्याचं मुलांमध्ये वाटप सुरू झालंय. आणि आदिवासींमधला एक मोठा समाज रामभक्तीपासून तोडावा यासाठी रावणाचं उन्नतीकरण करून एक घाणेरडा प्रकार आपल्या भारतात, महाराष्ट्रात जलद गतीनं होतो आहे. तेव्हा सगळ्याच आचार्य परंपरेतल्या मोठ्या लोकांनी त्याच्याकडे गंभीरपणे लक्ष द्यावं. त्यासाठी त्यांना ती सद्बुद्धी होण्यासाठी पण आपण रामरायाला प्रार्थना करू. या राम मंदिराच्या निमित्तानं अयोध्येच्या परिसरामध्ये किती रामभक्त, ऋषी मुनी, साधू संत सज्जन एकत्र आले होते ते आपण पाहिले. म्हणजे त्यातल्या एका माणसाने जरी मनामध्ये आणलं, बागेश्वर महाराज जरी म्हटले की हे रावणाचं मंदिर करणं काही योग्य नाही, तरी भारतातनं हा सगळा प्रकार बाजूला होईल. पण असा आपला शब्द टाकावा आणि रावणाची उपासना उगाच वेड्यासारखी भारतामध्ये जी चालू आहे त्याला कुठेतरी खीळ पडावी यासाठी या ऋषी मुनींनी आपलं तपश्चर्या, आपलं सामर्थ्य, आपल्या शिष्यवृंदाचं सगळ्यांचं एकत्र मानस या ठिकाणी खर्च करावं अशी इच्छा आहे. पाहूया रामचंद्र कशी कशी आपल्या इच्छेला पूर्णता देतील. अर्ज रामचंद्रांच्या पायाशी आहे. मंदिरापर्यंत आलोच आहोत. रामराज्याकडे जाताना मधले अनेक कंकर, अनेक काटे आपोआप बाजूला होतील असं वाटतं. यासाठी आपण उपासना करत राहूया आणि त्या उपासनेला हे तात्पर्य जोडूया. का आफळे बुवा तो अकरा माळा करतोयस? याच्यासाठी करतोय की आचार्यांनी ह्याचं शुद्धीकरण करावं यासाठी करतोय. भांडवलकर तुम्ही कशाला एवढी तपश्चर्या करताय, काय करणार, पुढचे राज्यकर्ते चांगलेच राहावेत यासाठी करतोय. करंबळकर तुम्ही कशासाठी इथे तपश्चर्या करतायत, कशासाठी म्हणजे काय, आपली सगळी हिंदूंची कार्टी रामांच्या विश्वामित्रांनी शिकवल्याप्रमाणे सबळ असावी, सशस्त्र असावी, सज्जन असावीत यासाठी करतो आहे. पंचभाई तुम्ही कशासाठी एवढी मेहनत करून घेता आहात का, म्हणजे रामचंद्राचे संस्कार माझ्या प्रत्येकाच्या मनामध्ये गुंजावेत म्हणून. अशा रीतीनं राष्ट्रहितकारक संकल्प मनामध्ये घेऊन आपल्या उपासना वाढवूया. त्या उपासनांना निश्चितपणे ही फळं येतील. रामायणाचंही एकदा शुद्धीकरण, संस्कृतीकरण होईल आणि रावणाच्या पूजा किंवा दुष्टांना उदात्त करण्याच्या वेडेपणाला सुद्धा कुठेतरी मोठ्या स्तरावरनं खीळ बसेल अशा तऱ्हेचं कार्य व्हावं अशी इच्छा व्यक्त करूया. आणि यासाठी भगवंताची उपासना करत राहू आणि तो आशीर्वाद देणारच या खात्रीसाठी आरतीच्या आधी सगळ्यांनी म्हणूया, हेच दान देगा देवा तुझा विसर न जाव, गुण गाईन आवडी हेच माझी सर्व जोडी, नरगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा. म्हणा सुख करता दुःख हरता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय। रत्न खचित थोरा कुबडा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुळझुळती कुंकुमे चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचवाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम। कनकाचे ठाण करी धनुष्य बाण, कनकाचे ठाण करी धनुष्य बाण। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम। भरत शत्रुघ्न दोघे चामर ढाळीती, भरत शत्रुघ्न दोघे चामर ढाळीती, सिंहासनी आरूढले जानकीपती, सिंहासनी आरूढले जानकीपती। हो राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम। विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, हो विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, अखंडित सेवा घडो रामचंद्राची।
चरणाची अखंडित सेवा घडो राम चरणाची. राम श्री राम जय राम जय जय राम. ओ श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू बाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू बाहू सुंदर मेघश्याम. सत्राणे उड्डाण हुंकार वदनी, करडळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर झाल्या त्या प्रती. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे मी प्रसादे लभे कृतांता. तुम तुमले पाताळे उडला प्रतिशब्द, थरथरला धरणी धर मागिला केंद्र, कडाडले पर्वत रामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे मी प्रसादे लभे कृतांता. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आनंदी पूजिन भावे ओवाळीन म्हणे राम.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या सकलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.